लागू करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये आपण आज इयत्ता पहिलीच्या नवागत मुलांचं स्वागत.
जायखेडा येथील जिल्हा परिषद मॉडेल स्कूलमध्ये शाळा प्रवेश उत्सव साजरा. बागलाण तालुक्यातील जायखेडा येथील जिल्हा परिषद मॉडेल स्कूलमध्ये आज पालक, विद्यार्थी, शिक्षक तसेच सरपंच यांच्या उपस्थितीत शाळा प्रवेशोत्सव साजरा. दिनांक 16 जून शाळेचा पहिला दिवस. या दिवशी शाळा प्रवेश उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो. याच अनुषंगाने जायखेडा येथील जिल्हा परिषद मॉडेल स्कूलमध्ये उपसरपंच संजय मोरे, ग्रामविकास अधिकारी किशोर भामरे, ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र खैरनार, ग्रामपंचायत सदस्य सौ विद्या देवरे, ग्रामपंचायत सदस्य सौ आशालता गोसावी, ग्रामपंचायत कर्मचारी सतीश जगताप, गावातील नागरिक तसेच विद्यार्थी व पालकांच्या उपस्थितीत प्रवेश उत्सव संपन्न झाला. यावेळी नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना सजवलेल्या ट्रॅक्टरमध्ये बसवून गावात मिरवणूक काढण्यात आली. तसेच जिल्हा परिषद मॉडेल स्कूल जायखेडा शाळेतील सर्व शिक्षकवृंदांनी विद्यार्थ्यांचे पुष्प देऊन स्वागत केले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षक मनोज पगार यांनी केले. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.